तर मित्रांनो, तुम्ही कधी ऐकलाय का कपाशी हे पीक आपण जमिनीची कोणती मशागत न करता, म्हणजे यामध्ये उन्हाळ्याची नांगरणी नाही, तसेच डवरणी नाही, निंदन नाही, खुरपणी नाही, हे सगळं न करता एक चांगल्या पद्धतीने आणि दुप्पट उत्पन्नासह, म्हणजे म्हणता येईल का दहा ते पंधरा, दहाच्या वरतच बारा ते पंधरा क्विंटल कापूस एकरी घेऊ शकतो. तर आज आपण अशीच एक आगळी वेगळी पद्धत म्हणजेच SRT याबद्दल माहिती जाणून घे- घेणार आहोत. तर चला बघूया. तर हा आपला कपाशीचा प्लॉट, याला तुम्ही काय म्हटलं, एक एकच
दोन दोन आपल्या दोन थैल्या तीन एकराले दोन थैल्या.
तीन एकराला दोन थैल्या आणि फवारणी
फवारणी आली अजून एकही झालेली नाही.
म्हणजे कीटकनाशकाची नाही, असं वाटतं फवारण्या तीन तरी झाल्या बा असं बा, अजूनही पण झालं नाही.
वाटतं का? हां, अजूनही झालं नाही.
आणि बेड कितीचा आहे म्हटलं?
बेड हे साडेचार.
साडेचारचा बेड आहे. आणि टोकन पद्धतीनेच आहे ना,
टोकन पद्धतीनं सोळा इंचावर अंतर, एकही झाड तुम्हाला कमी याच्यात दिसणार नाही.
सोळा इंच.
सोळा इंचा प्रत्येक झाड सिंगल बी.
हम्म, हम्म. आणि मग अजून एकही फवारणी झालं नाही
आपण याच्यावर एक लिहोसिनचा फवारा घेतला.
लिओसिनचा, कीटकनाशक काहीच नाही.
लिओसिनचा कीटकनाशक अजून घेतलंच नाही.
खोटं तर नाही बोलताय ना?
खोटं नाही तर चेक करू शकता.
<laughs> कीटकनाशक एकही पण फवारा नाही घेतला आतापर्यंत. आता जे एक असं म्हणणं म्हणजे आता तुम्ही पाहाल तर सर्वच जण म्हणते जे पोळ्याची अमावस्या आहे, अमावस्येच्या बाद एक फवारा पाहिजेच पाहिजे.
आपण आप हां आप ते ते अगदी बरोबर आहे, पण आमची लागवडच लेट झाली. हे पराठी आहे आपल्या एकतीस जून जून म्हणजे जुलै याला कपाशी ऑगस्टमध्ये जेव्हा पोळा आला तेव्हा पराठीच आमची एवढाली होती, तर तिला एक पाती पण नव्हती.
एकतीस जुलै, जून जून हा एक जुलै. हम्म
मग तिथं बोंडळी का येईल येईल का?
हम्म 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 नाही
मग त्याच्यासाठी आपलं औषध का म्हणून घालायचं?
हम्म
आता ह्या पराठीला फ्लॅश सुरू झाला.
झाला. हम्म तरी म्हणता येईल का
तुम्ही रोगाचं प्रमाण, खत नाही, खताचं प्रमाण कमी आहे तर रोगाचं प्रमाण कमी आहे.
एक जुलै म्हणता येईल, एक जुलैला टोबन, तर त्याच्यापेक्षा जर खात किती झालं?
हो हो. तीन एक एकरात दोन बॅग प्लॉट आहे कपाशी, दोन बॅग.
हा तीन एकराचा प्लॉट आहे पूर्ण कपाशीचा, तीन एकरात दोन बॅगा, म्हणजे त्या दोन बॅगा का काय बायाच्या हाताने मजुराच्या हातानं
नाही नाही नाही, ते सायकलवरचं यंत्र आपल्याकडे, त्यांना कमी पडतो, त्यांना पेरलेलं आहे.
सायकलवरचं, म्हणजे कपाशीला खाद देण्यासाठी म्हणजे हा ते जुगाड.
हां, जुगाड जुगाड पे दुनिया कायम.
हम्म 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 आणि फक्त दोनच बॅगा दिल्या म्हणलं, दोन बॅग मध्ये एवढी चांगली वाढ, म्हणजे आता खरंच म्हण तिच्यावर लिहोसिन सुद्धा मारलं म्हणजे वाढ थांबवण्यासाठी.
दोनच बॅग ही क्वालिटी. हो, लिहोसिन झालेलं आपलं एक. हां, मी त्या आधी मी त्या आधी हां
आता या वर्षी आपण पाहतो म्हणलं, मी पाहत पण आलो ना, आमच्या गावातल्या पण काही पराठ्याची जी परिस्थिती आहे.
मी चार वर्ष अगोदर जी SRT चालू केली त्याचे फळ आता मिळणं चालू झाले मला.
हम्म हम्म म्हणजे तुम्ही म्हणता तीन एकरात फक्त दोन बॅगा खात दिलं.
हम्म, हम्म.
याच्या आधी तर कोणतं पीक घेतलं?
गेल्या वर्षी आपल्या इथं सोयाबीन आणि चना होता.
सोयाबीन चना, अं, कोणता डॉलर चना, डॉलर चना किती झाला?
हम्म. डॉलर नऊ क्विंटल एकरी.
एकरी नऊ क्विंटल.
हम्म.
आणि त्याचं म्हणजे किती मार्केट कुठं आहे आपल्या एरियामध्ये?
यवतमाळ.
यवतमाळ.
यवतमाळ नाही नाही, आपला बियाणाला चालला.
विकला काय तुम्ही बियाणा?
हम्म.
म्हणजे पूर्ण बियाणासाठी विकाल, म्हणजे एकरी तुम्हाला नऊ क्विंटल म्हणजे दोन एकरात अठरा.
पूर्ण बियाणं अठरा.
यावर्षी डॉलर चना किती लावणार आहात तुम्ही?
यावर्षी पुन्हा आहे ना आपल्या तिकडच्या क्षेत्रामध्ये आहे, दोन एकर.
दोन एकर.
यावर्षी डॉलर चना, तुरी आणि इथं साधा चना या जागेवर पीक
हम्म. कपाशी काढून तुम्ही कोणतंच पीक नाही घेत का दरवर्षी? आता जसं आमच्याकडे कपाशी काढून आम्ही चना घेतो.
नाही. माझी कपाशी दरवर्षी होता.
हम्म.
मग आमचं कापूस कसं आहे, बोंडअळी येत नाही आम्हाला.
हम्म.
गेल्या वर्षी पण तुम्ही प्लॉटमध्ये आले होते.
हम्म. हा हा.
दादा जेव्हा आपल्या शेतामध्ये आले तेव्हा आपला चौथा वेचा होता, बावीस जानेवारीला. पा पांढरं पांढरं शेत होतं.
हो, बरोबर आहे. आता आमच्याकडं जे आहे डिसेंबरच्या सुरुवातीलाच बोंडअळी येऊन जाते, एकरी आठ नऊ क्विंटल कापूस होऊन जाते, आम्ही काढून टाकतो.
हं. हो. हं.
म्हणजे या कपाशीत बोंडअळी येणार या पण वर्षी येणार नाही, म्हणजे तीन वर्षापासून नाही आली.
नाही येणार नाही.
मागच्या वर्षी कापूस किती झाला आपल्याला?
आपला गेल्या वर्षी पंधराचा ॲव्हरेज होता आणि आपला कापूस गेल्या वर्षी C I cotton association of India Mumbai इथे चेक पण करायला गेला होता आणि कापसाची क्वालिटी तुम्हीच बघितली होती चौथ्या दादाच्या कार्यक्रमाच्या वेळेस.
पंधराचा ॲव्हरेज. हम्म हम्म हम्म. हो हो, मी व्हिडिओ पण केला होता. हम्म, हम्म.
हां, व्हिडिओ पण केला होता आणि बरेचसे शेतकरी होते.
मागच्या वर्षी किती पंधराचा ॲव्हरेज आला होता.
पंधराचा
यावर्षी मग मागच्या वर्षीच्या कम्पेअरमध्ये तुम्ही दो तीनच एकर काऊन कपाशी ठेवली? मागच्या वर्षी सात आठ एकर होती वाटते ना? हा.
तसं नाही आहे, आपलं पीक फेरपालट महत्त्वाचे.
हम्म.
गेल्या वर्षी मी तुरी नव्हत्या लावल्या, यावर्षी मी तीन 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 एकरमध्ये तुरीचा प्रयोग केला.
हम्म, हम्म, हम्म. हो, आपण येस- हा हे एक विचारणं राहून गेलं. हम्म,
आता पुन्हा हिवाळ्यात तुरी करू आपण. म्हणजे एकच पीक नसो कोणतंही, कारण मार्केट आपल्या हातात नाही आहे, त्याच्यामुळे प्रत्येक पीक आपल्यापाशी असलं पाहिजे.
हम्म, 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 हम्म. आणि मेन म्हणजे यावर्षी कपा कपाशीच्या भावावर का बोलणार तुम्ही?
आणि निसर्ग कपाशीच्या भावार्थ कारणाने मीच फक्त जिंकणार, कारण तुम्ही पारंपरिक शेती केली, खर्च तुमचा जो गेल्या वर्षी केला त्याच्यापेक्षा यावर्षी जास्त आहे, कारण यावर्षी खताचे भाव वाढले.
<laughs> हो, हो. आता हम्म, हम्म, खताचे भाव वाढले.
पण आता नेमकंच सरकारनं आयात खुली केली, मग कापसाच्या गाठी पहिलेच येऊन राहा, आपला निघायच्या अगोदर ते येत आहे, आपला निघल्यावर आपल्याला म्हणणार आहे सहा हजार रुपये देते का,
हो, शुल्क झुल. हो तेच. हो तेच. सहा हजार रुपयात <laughs> काहीच नाही.
पर्याय का आपल्यापाशी? मग मला पाच हजार रुपये जरी दिला तरी मी फायद्यात आहे.
हम्म. तेच म्हणजे तुम्ही जेव्हा म्हणता का एक तीन एकरात फक्त दोन बॅगा खात दिल्या, याच्या बाद द्यान का नाही खात?
हां, आवश्यकताच वाटत नाही मला. तुम्हाला वाटते का? मला वाटत नाही.
नाही, आता पारंपरिक शेतीच्या जर याच्यात पाहतो म्हटलं तर आता हे कमीत कमी साडेचार ते पावणे पाच फूट पराठी आली आहे ऑलरेडी, आणि पूर्ण प्लॉट तसाच आहे.
हो,
असं नाही का काही आपण वेगळी अं, माथ्यावर ब- सेम.
नाही नाही, कुठेच काहीच नाही, सेम पराठी दिसेल तुम्हाला कुठेही कॉल.
आता आमच्या गावात म्हणता येईल पारंपरिक पद्धतीने जे लोक शेती करत आहे किंवा तुम्ही पाहाल तर म्हणजे तीन तीन फेर झाले खताचे, तिसरं ते एकरी दोन बॅगा दिल्या, एकरी दोन बॅगा म्हणतो बरं मी.
हो, झाले झाले झाले, बिलकुल. हो हो, माहित आहे ना मला. मी पारंपरिक करणार आहे. मी भरपूर पस्तीस क्विंटलपर्यंत घेऊन भरपूर खातं ओतून बसलेलो आहो आणि ते सगळं सोडून हिच्यात आलेलो आहो.
<laughs> एकरी दोन बॅगा खात देतो आम्ही, म्हणजे सुरुवातीलाच नाही का, पहिला फेर दुसरा फेर अशा म्हणजे सहा बॅगा एकराले गेल्या.
हम्म, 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 हम्म,
आणि तरी पण त्याच्या पराठ्याची जे उंची म्हणता येईल किंवा क्वालिटी म्हणता, आता जसं फांद्या सुद्धा खूप केल्या पराठीनं मस्तपैकी, तर ते साडेतीन फूट म्हणजे चांगली म्हणता येईल, साडेतीन फूट काही काही चांगली, कारण की आपल्याला माहिती आहे यावर्षी पाऊस काळ कसा लागून पडला, म्हणजे एक तर सुरुवातीला आला, मेळ जमवून दिली न गायब झाला.
हम्म, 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 हो, हम्म, हम्म, हा, हम्म, हा, हम्म, हम्म. आम आमच्याकडे सुरुवातीला पावसानं खूप घोटाळा केला.
आणि <laughs>
आमच्या अर्ध्या गावात पाऊस आला आणि आमच्या अर्ध्या गावात आलाच नाही. आमच्या गावाची काही लावणी पंधरा जूनपासून झाल्या आणि मला एकतीस जूनला लावा लागली.
हम्म.
तर म्हणजे काय यावर्षी मोडओढ झाली का तुमची?
मोड नाही झाली आपली, मोड होत नाही. एस आर टीवाल्याची मोड होत नाही, कारण तो वाट पाहतो पाण्याची.
हम्म.
आणि पारंपरिकमध्ये कसं होते, सगळेजण धाव टोपतीत आपल्याला टोपाच लागते. आमच्या गावाला मोड झाली यावर्षी,
हो, यावर्षी आता सगळ्याच गावात सोयाबीनच्या मोड झाल्या यावर्षी तर.
पण आम्ही एस आर टीवाल्याची कुठंच मोड झाली नाही, एकाची गोष्ट कानावर आली नाही.
आता हा मोड न व्हायचं कारण म्हणजे
मोड न व्हायचं कारण म्हणजे एस आर टी करताना आपल्याला शेतीत पाणी होऊ द्यायचं, जमीन ओली होऊ द्यायची, कचरा येऊ द्यायचा, त्याच्यात टोकाचं, त्याच्यातलं बी जात नाही.
कचरा येऊ द्यायचा. हम्म.
आपण कोरड्यात टोपतो, पाणी येतो, नाही तर थोडा येऊन चालला जातो, तिथे मग प्रॉब्लेम तयार होते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि बियाणं विकणारे तयारच आहे, दहा डाव जर मोड झाली तर ते तयार आहे, कृषी केंद्रवाले रेडी आहे, त्याच्यामुळे आपण आपल्या पद्धतीने चालायचं.
काय चांगला फायदा असा. तर म्हणजे हा असं म्हणता येईल का जर आपल्याला एस आर टी पद्धतीनं जेव्हा दुसरं वर्ष येईल, आता जे खूप साऱ्या शेतकऱ्याचं पहिलं वर्ष असेल, आता जेव्हा हे त्याचं दुसरं वर्ष येईल पुढच्या वर्षी कपाशीची जर लागवड करायची आहे तर त्यांच्यासाठी हा एक चांगला मोलाचा सल्ला आहे का कचरा येऊ द्यायचा.
हा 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 हो हो बिलकुल बिलकुल. घा घाईच करायची नाही.
बिलकुल.
दोन दिवसात काही फरक पडत नाही.
हम्म.
आपण पारंपरिक वाला शेतीपेक्षा एक हप्ता मागे राहा.
दोन दिवस नाही म्हणता येईल का हप्ता एक एक हप्ता मागे राहा.
तुमच्या जमिनीत पहिले चांगला तण येऊ द्या, तणामध्ये टोकन करा आणि त्याच्या मागं तणनाशक मारा.
हम्म. हम्म, हम्म. त्याच्यावर कोणतं तणनाशक आता तुम्ही स- हम्म.
ग्लायफोसेट मारायचं आणि त्याच्यामध्ये कपाशी असेल तर गोल घ्यायचं दहा मिली, सोयाबीन असेल तर सोयाबीनमध्ये सुमीमॅक्स घ्यायचं दहा मिली आणि खुल्या मारायचं, कसल्याही त्रा त्रास नाही.
हम्म, हम्म. हम्म. आता हे म्हणता येईल का बियाचं ओबी करणारे तणनाशक आहे जे, तर यावर त्या सोयाबीनवर काही फरक नाही पडू
ते काय नाही चालते, ते त्याच्यासाठीच आहे ते, काही फरक पडणार आपला.
काही फरक नाही पडत.
तर मी तर कंटिन्यूमध्ये आहे, बिलकुल बिनधोक वापरायचं
म्हणजे स- सोयाबीनच्या उगवण क्षमतेवर काय नाही.
काही. आता हा प्लॉट तो जो आपण सोयाबीनचा पाहिला तर तुम्ही पाहिला काही वेळा अगोदर, त्याच्यात दहा मिली सुमीमॅक्स घेतलेला, दहा मिली सुमीमॅक्स प्रतिपंप प्रतिपंप आणि साठ एम एल ग्लायफोसेट फक्त.
हम्म, हम्म. दहा मिली सुमी प्रतिपंप. हा साठ एम एल काय
त्याच्यामध्ये आपल्या कपाशीचे बुडके मेले, हे विशेष.
हा आता हा आता हे हे- हम्म, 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 हम्म,
आणि तो बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम असा होता का यावर्षी मला पण फोन ये का दीडशे एम एल ग्लायफोसेट मारलं, युरिया टाकला, लिंबू टाकलं, पण पराठीचं हे मेलं नाही.
हम्म, हम्म.
याचा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय झाला, यावर्षी आपल्याकडं मे मध्ये पाऊस आला, खूप पाऊस पाऊस पडला, कपाशीला फुटवे चांगले फुटले.
खोड. हम्म. हो, मे मध्ये चांगला पाणी येऊन गेला, चांगला पाणी पडला. हो.
शेतकऱ्यांना असं वाटलं का आता कपाशीचे फुटवे फुटले, आपण मोकळं झालं पाहिजे तणनाशक मारू.
हम्म. हो, तेव्हाच मारून घेतलं.
तेव्हा मारलं, तेव्हा टेम्परेचर एवढं होतं का त्या टेम्परेचरमुळे तुम्हाला रिझल्टच नाही आले.
हम्म, हम्म. हम्म, तणनाशकाच्या रिझल्टवर बोलू आता आपण.
हम्म.
म्हणजे खूप साऱ्या शेतकऱ्यांना तणनाशकाचा रिझल्ट नाही येत, तर रिझल्ट न याचे का का कारण आहे?
बिलकुल रिझल्ट न येण्याचे कारण म्हणजे शेतकऱ्याचं अज्ञान, पहिला मुद्दा.
हम्म. हे अज्ञान म्हणजे हम्म.
अज्ञान म्हणजे सांगतो कसं, किती डोस घ्यायचा, कसा मारायचा.
हम्म, हम्म.
दीडशे घेण्यापेक्षा शंभर घ्या, पण सहा पंप जिथे बारा पंप लागते तिथे सहा पंप नका मारू, तिथं बाराच पंप मारा.
हम्म, पण योग्य टायमावर. हम्म.
प्रत्येक तण हे भिजलंच पाहिजे.
हम्म, हम्म.
त्याच्यावर उन्हाळ्याचं जे टेम्परेचर होतं मे महिन्यातल्या पावसाचं अति टेम्परेचर होतं, त्यावेळी त्यावेळेस तुम्ही एक लिटर जरी एका पंपाला मारलं असतं तरी रिझल्ट येत नव्हता.
हम्म. म्हणजे तणनाशक हे
अजूनही माझा डोस पन्नासच्या वर गेलेलाच नाही.
तणनाशक मारासाठी जे जमिनीची जे अवस्था म्हणता येईल ओल.
जमिनीत ओ ओलावा आहे महत्वाचा आहे, पण अति ओलावा म्हणजे जसं आता पावसाळ्यात आज खूप पाणी येते, उद्या सकाळीच नाही मारायचं.
हम्म, हम्म. हम्म. म्हणजे तसं मारलं तर पराठी पिवळा येते.
पराठीचा ह्या शेंडा तुमचा पिवळा येतो. तुम्ही इथे वापसा येऊ द्या, दोन दिवसांत मारा, तुमचा ह्या शेंड्यावर कोणताच असेल, कारण पांढऱ्या मुळ्या उघड्या पडलेल्याच नाही राहत.
हम्म. हम्म. हो, आता खूप अ, शेतकरी काय करते, जसं आमच्याकडे तणनाशक मारलं, त्याचा बस तणनाशक मारल्याबरोबर दुसराच त्याच्यासाठी मग न्यूट्रियनचा याचा त्याचा फवारा घेत, खर्च वाढून राहिला तेच.
हम्म. हम्म. वरतून फवारा मारते, म्हणजे खर्च वाढून राहिला. आपल्याला उत्पन्न कमी झालं तरी चालेल.
हम्म. म्हणजे तुम्ही म्हणताय या याच्यामध्ये तुम्ही दोन वेळा तणनाशक मारलं, पण वरचा फवारा अजून तुम्ही म्हणता घेतला नाही, उलट वाढ थांबवासाठी लिहोसिन मारला म्हणता.
हो नाही थांबवली, थांब लिहोसिन मारलं.
तर याचा एक अ, म्हणता येईल हे एक अज्ञान का तुम्ही क- अति ओलाव्यामध्ये मारू नका बा.
आणि दुसरी गोष्ट, आपण बिमार पडल्याशिवाय दवाखान्यात जातो का?
हम्म. नाही, नाही जात.
नाही जात.
हम्म.
मग समजा जो पण माझ्या पराठीवर काही असं वाटलंच नाही तो पण औषध का म्हणून मारायचं?
हम्म. हो. काहून मग बरोबर आहे.
ज्या दिवशी आता बघा, आता हिरवा तुडतुडा क्वचित दिसत आहे, मी एक दोन दिवसात त्याच्यावर एक फवारणी आता घेणार, बिलकुल घेणार.
आता जर आपण पाहतो ना, हम्म. हम्म. आता घेणार तर कोणती घेणार ते पण सांगून द्या.
आज बिलकुल साधी एक समजा आता फि तुडतुडे मावा तुडतुडे तर नाहीच आहे, ह्या आता ते थ्रिपसारखं आहे, त्याच्यात आपण फिप्रोनिल घेणार पंधरा टक्केवाला, कमी पैशात जास्त.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ह्या आपला फवारणी नाही मारण्याचा फायदा हे बघा, दाखवा.
हम्म.
ह्या आता कोणाच्या शेतात शिल्लक आहे का?
नाही, हा मित्र कीड म्हणता येईल.
हा मित्रकीड अजूनही माझ्या शेतात आहे, म्हणजे मी याच्यावर रासायनिक मारलं का? हे जा उदाहरण आहे तुमच्या पुढे.
नाही, तेच फवारे.
आपण काय केलं, बरेच जणांना मोनो मारू मारू यांना पहिले मारलं,
हम्म. हो, मोनोचा फवारा खूप होते.
बरोबर आहे?
आता म्हणता येईल का मोनो जे सुरुवातीपासूनच मारते, अं, जसं तणनाशक मारलं, तणनाशकच्या बाद मोनो मारते, कारण की पराठी हिरवी पडासाठी.
का गरज आहे त्याची? हम्म. हम्म. आपणच तिला पिवळी पाडत आहे, आपणच तिला पुन्हा हिरवी.
हम्म, आपणच त्याला हिरवं
आता हे लिहोसिन मारलं आपण, त्यात लिओसिनचा ह्या फायदा बघा,
हम्म. हम्म. म्हणजे फुटवे काढले.
फुटवे आणि पातीचं अंतर
हम्म, हम्म, हम्म. कमी झालं म्हणजे पातीचं अंतर असं.
हे बघा, दोन एक इंचही नाही.
हो, एका झाड. हम्म, हम्म, हम्म.
हे आता सुरुवात आहे आपली.
मग आता पाहतो म्हटलं तर एका झाडाला कमीत कमी श- पन्नासच्या वर पात्या आहे.
हम्म. तरी पण अजून आमचं त्याच्याकडे लक्षच नाही.
म्हणजे पात्या वात्या मोजण्यावर लक्ष नाही.
नाही नाही मोजायचंच नाही, फक्त
या वर्षी तुम्हाला गॅरंटी म्हणजे तुमच्या बोलण्यावरून वाटते का गॅरंटी आहे चौदा न पंधरा, म्हणजे दहाच्या वर तर पक्कच ठेवता.
बिल बिलकुल बिलकुल तेवढं होतं. दहाच्या मी तर तुम्हाला सांगतो, अजून एक सांगतो, महा तर उत्पन्न पकडायचंच नाही, माझं बनलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुमच्या शेतात तुम्हाला दहाच्या खाली जरी झालं, पण जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये विकायला जाल, तुमचा आणि तुमच्या भावाचा कापूस समजा पारंपरिक, तो उरणारी रक्कम तुमची राहील, नाही राहिली तर शर्यत किती रुपयाची मिळावी.
हम्म, हम्म. हम्म. आता यावर्षी जर आपण या कपाशीचा बजेट काढतो म्हणलं तर बजेट सांगून द्या. यावर्षी जर आपण यावर्षी सुरुवातीपासून खर्च या एका एकरी किती खर्च आला असेल तरी?
आतापर्यंत माझा जे खर्च पाहते तीन एकराचा सांगतो मी, एकाच होईना,
हम्म, हम्म.
सोळाशे दोन्ही बत्तीसशे रुपयाच्या दोन बॅगा खताच्या इथं लागल्या मला पाच सहा थैल्या याच्या बियाणाच्या,
हा म्हणजे हम्म. बियाणाच्या म्हणजे म्हणता येईल सहा हजाराचं बियाणं.
सहा हजाराचं बियाणं धरू समजा, सहा दोन आठ, आठ आणि तणनाशक मारले दोन, ते सुद्धा ग्लायफोसेटच झाले.
हम्म.
ते तीन तीन रोजदार लागले, चार चार रोजदार लागले, चार दोन्ही आठ, आठ चौ बत्तीस आणि पाच लिटर तणनाशक.
हम्म. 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 आणि आता याच्या समोर तुम्ही म्हणता खातही नाही देणार, बरं द्यान तरी जास्तीत जास्त अजून दोन बॅगा दोन बॅगा देऊन द्या.
नाही द्या, दोनच बॅगा द्याच्या दिवशी हजार व्हायचा तुमचा व्हिडिओ काढा, मी तयार आहे.
हम्म. आणि फवारणी याच्या बाद तुम्ही आता एक मारान न त्याच्या बाद अजून आली होती एक मारान किंवा दोन तीन फवारण्या होते.
हां, एक दोन तीन होईल त्याच्यानंतर वाट हो होऊ शकते.
हम्म. मागच्या वर्षी पण तुमच्या तीनच फवारण्या झाल्या त्या.
हो, ते आवश्यकतेनुसार मारायचं आपल्याला.
हम्म, हम्म.
समजा निसर्गानं साथ दिली, पिकानं साथ दिली, तो म्हणजे जोपर्यंत हे मागणार नाही तोपर्यंत मी देणार नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. कारण
आतापर्यंत आपल्या इथं समजा हिशोब काढतो म्हणजे तर पाच ते सहा हजार रुपये एकरी खर्च आला एकरी.
हम्म, हम्म, हम्म.
अजून पुन्हा पाच ते सहा हजार येईल, त्याच्यात एक दोन वर्ष वा वाढले तरी पंधरा हजाराच्या वरती एकरी खर्चच येत नाही,
हम्म. हम्म. पंधरा हजारचा एकरी वरचा खर्च येत शेवटपर्यंत.
वर तर खर्चच येत नाही शेवटपर्यंत. त्याच्यात सगळं आलं, रोजदार, बा टोकन, बियाणं, खत सगळे, फक्त वेचणी नाही.
वेचणी नाही, आता ते वेचणीचा खर्च ते पुढं वेगळा आहे, तो आपल्या हातात नाही.
हम्म. तो वेगळा आहे, तो आपल्या हातात नाही.
बरोबर आहे.
हम्म.
आता मी असं म्हणता येईल का दहा हजार खर्च म्हणजे खूप कमी झाला.
हो.
आणि जे सध्या कपाशीची आपली आता यवतमाळ जिल्हा प- पांढऱ्या सोन्यासाठी ओळखला जाते कपाशीसाठी, पण हे सध्याची जी परिस्थिती आहे पुढे जाऊन खूप जे आता म्हणता येईल.
हम्म.
हा अजून एक एस आर टी मध्ये कपाशीबद्दल हे विचारायचं राहिलं का काही काही भाग जे आहे, काही जमीन त्याला कपाशीशिवाय पर्यायच नाही आहे.
हम्म. हो.
तर त्याला पण एस आर टी शेती आपले एस आर टी पद्धतीने जर शेती करायची आहे आणि तुम्ही म्हणता का पिकाचा फेरफालट जरुरी आहे, आता मग हे कसं तर त्याला फेरफालट नाही करायचा आहे म्हणजे करता पर्यायच नाही बा न कपाशी आहे, तर मग त्याचं का कसं बा म्हणजे त्याचं
हम्म. हम्म. पिकाचा फेरपालट का जरुरी आहे याचं कारण सांगतो.
हम्म, हम्म,
पिकाचा फेरपालट म्हणजे समजा यावर्षी कपाशी आहे, माझी पुढल्या वर्षी सुद्धा कपाशी आहे, पण त्याच्या पुढल्या वर्षी जर मी सोयाबीन लावलं तिसऱ्या वर्षी, तर ह्या दोन पिकापासून तयार होणारा कर्ब एक दलपासून द्विदल धान्याला जाणार आहे.
हम्म, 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 हम्म,
आणि द्विदल धान्य राहील तर त्याच्यापासून मिळणारा कर्ब हा एकदल धान्याकडे जाणार आहे. आता ज्याच्यापाशी पर्याय नाही, पर्याय नाही तर त्याच्यासाठी पर्याय आहे.
हम्म, पर्याय नाही. कोणता पर्याय?
हां, तो कसा आहे का पिका बदलवण्यासाठी का पिकच बदलावं लागते असं नाही.
हम्म, हम्म.
समजा आता कपाशी निघलेली आहे, <clears throat> कदाचित पाणी आला, सुरुवात लेट होते, तर सुरुवातीच्याच पाण्याला आपण आपल्या याच्यात तण होऊ द्यायचं, खूप
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. म्हणजे सुरुवातीला कप्पतन होऊन द्यायचं.
तण होऊ द्यायचं.
हम्म.
म्हणजे जसं आणि आपले जे धान्य आहे कडधान्य हे सुद्धा त्याच्यात मिक्स करून फेकून द्यायचे पूर्ण वावरात.
हम्म, हम्म. कडधान्य म्हणजे म्हणजे म्हणजे
तुरी, ज्वारी, मोठ, मूग, डाळ, म्हणजे आपले तुरी असे जे प्रकार आहे हे सगळ्याचं पीक त्याच्यात निघू द्यायचं.
हम्म, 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 हम्म,
त्याच्यावर त तणनाशक मारून त्या जमिनीला तेवढे कुजू द्यायचे आणि मग त्याच्यात पुन्हा कपाशी लावायची.
हम्म. म्हणजे पुन्हा कपाशी हो म्हणजे फेर झाला बा पीक फेरपालट.
पुन्हा म्हणजे आला पीक फेरपालट. पीक बदलवायची गरज नाही आपल्याला. ती
म्हणजे जे तुम्ही फेकाचं म्हणता हे धान्य हे सुरुवातीला जेव्हा आपली खराब खरीप हंगामाची जेव्हा सुरुवात होते तेव्हा म्हणता का?
खरीप हंगामाची सुरुवात घ्या किंवा आपण समजा कपाशी कापून टाकतो, उन्हाळ्यात पाऊस येतोच, आता निसर्ग बदललेला आहे.
हम्म. हम्म. हो. हो आता बदलला.
एक दोन पाण्यात जरी आपलं ते उगवलं तर ते वाढणार, म्हणजे जमिनीवर त्या बेडवर कचरा झाला पाहिजे.
हम्म, हम्म. हो किंवा ओलिताची जर आपली हे पण असू शकते त्याला म्हणजे करून म्हणजे त्याला कचऱ्याचा सुद्धा बिवड झाला पाहिजे, म्हणजे कर्ब भेटला पाहिजे बा.
हां, म्हणजे कचऱ्याचा तरी तिथे बिवड झाला पाहिजे, बिवड झाला पाहिजे, कर्ब भेटला पाहिजे, म्हणजे तो ते पीक तुम्हाला घेता येईल. आणि आपण थोडी जागा चेंज करायची पिकाची.
घेत आहे.
हो, जर आता या बेडवर आहेत.
या या बेडला तर तो थोडं एक बेड सोडून दुसरा बेड सोडून असं पण करता येतं. आपण तुरी पण मधात घालू शकतो.
हम्म, म्हणजे पर्याय आहे.
पर्याय भरपूर आहे, फक्त करावं लागते.
हो, नाही आता तेच आता हा एक प्रश्न होता खूप सारे शेतकऱ्याचा का फेरपालट आता आमच्याकडे कपाशीच होते बा, आता आम्ही का करणार बा कपाशीवर कपाशी, तेच ह्या एक पर्याय होऊ शकतो.
हम्म, हम्म, हम्म. नाही नाही. आणि आपल्या शेतकऱ्याला याची हे पीक फार याच्यासाठी महत्वाचे की आपल्याला सुद्धा पिकं बदल एका पिकावर अवलंबून नाही राहता येणार.
पण जमीन म्हणजे बोंडळी म्हणता येईल, जरा कपाशीवर कपाशी म्हणून बोंडळीचं प्रमाण, जसं चारकोल रॉट,
हम्म. हा त्या हा सोयाबीनवर यावर्षी टोटली चारकोल रॉट आहे, ज्या जुन्या जाती लोक वापरत आहे ते.
हम्म, अजून म्हणता येईल करपा, हे सर्व रोग आहे काऊन, कारण की तेच सोयाबीनवर सोयाबीन, चना तेच तेच घेण्यात आले, हम्म.
हां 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 अति सोयाबीन झाली ते बदल आवश्यक आहे आपल्याला.
म्हणून बदल आवश्यक आहे. तर सर हे व्हेरायटी कोणती आहे?
हे बूस्टर कंपनीची छावा, छावा छत्रपती म्हणून आहे ना ते, यावर्षी ला गेल्या वर्षी लॉन्च आहे, त्याची ट्रायल घेतली आपण तीन एकरात.
छावा. हम्म, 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 हम्म,
व्हेरायटी पण छान आहे, दोन्ही पानाच्या बाजूला वरतून आणि खालून लव आहे आणि रोगाचं प्रमाण कमी आहे.
हम्म. कमी आहे.
आता सुरुवात आहे, आता याचा रिझल्ट कसा येतो आपल्याला कळणच आता.
SRT पद्धतीमध्ये असं व्हेरायटीचं काय नाही, आपण कोणती पण घेऊ शकतो आहे ना,
नाही काही काही देणं घेणं नाही, कोणती पण घ्या शकता. आपल्या जमिनीला जी सूट होती ती व्हेरायटी घ्यायची, जमे तोपर्यंत नवीन नवीन याच्यासाठी घ्यायच्या का नवीन राहिलेल्या थोड्याशा रोगाचं प्रमाण कमी जास्त राहते, त्याच्यामुळे बेस्ट आहे.
ते व्हेरायटी घ्यायची. हम्म, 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 हम्म. हे छावा आहे ना.
हम्म.
जर आता एखाद्या नवीन शेतकरी आहे ना, त्याला सुरुवात करायची आहे, समजा तर एक वर्ष झालं आता, कारण की आपल्याला माहिती आहे पहिल्या वर्षी बेड सर्व करते.
हम्म. हम्म.
आता खूप सारे शेतकरी आपला जेव्हा व्हिडिओ पाहिजे त्याने आता बेड केली असेल केली असेल बेडवर पराठी घेतली आणि त्याला आता सुरुवात करायची पुढच्या वर्षी, तर त्यानं कशी सुरुवात करायची?
हम्म. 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 नाही, पहिल्या वर्षी सुरुवात की एक वर्षी रेसाठी झाली दुसरी.
नाही नाही, हा एक वर्ष झालं समजा, आता मी केलं आहे, मी बेड केले आहे, बेडवर चार एकर पराठी आहे.
हम्म. हम्म.
आता याच्या बाद जर म्हणजे पुढच्या वर्षीपासून, म्हणजे तुमचं तर पाचवं वर्ष होय ना, तर ते सुरुवात आता मग काय करायची पुढच्या वर्षी?
पुढ हा हा दुस तुम्ही जेव्हा पुढच्या वर्षी बिलकुल
आता मी वाई नाही करणार, म्हणजे अजिबात बेड तशीच ठेवणार, पराठी कापून टाकणार. हम्म.
पराठी कापून टाकायची, बेड तसाच राहू द्यायचा आणि जोपर्यंत चांगला पाणी होत नाही ना आपल्या शेतात पुन्हा कचरा येत नाही तण, तोपर्यंत काहीच करायचं नाही.
हम्म. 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 हम्म.
पुढल्या वर्षी तिथे सोयाबीनचं नियोजन करायचं, त्या पराठीवर सोयाबीनचं नियोजन करायचं पुढल्या वर्षी.
त्या पराठीच्या बेडवर. हम्म. आणि जसं माझं आता सोयाबीन पण आहे चार एकर, अं,
हां, तर तिथे पुढल्या वर्षी कपाशीचं नियोजन करायचं.
कपाशीचं, तेच कपाशीचं नियोजन कसं करायचं मग आता?
पी हां कपाशीचं नियोजन असं करायचं की पहिले पाऊस येऊ द्यायचा, एक हप्ता मागेच राहायचं, काही प्रॉब्लेम आपल्या पुढं जायचंच नाही.
हम्म, म्हणजे एक हप्ता पूर्ण बेड हिरवे,
गाव पूर्ण गाव तुमचं टोपणं झालं तरी चालते, एक हप्ता थांबून जायचं, पे पडू द्यायचं आणि त्याच्यात टोकन करायचं, हिरव्या बेडमध्ये टोकन करायची, मागून तणनाशक मारायचं.
पूर्ण हिरवं पडू द्या त्या हिरव्या बेडमध्ये.
सुरुवातीला एक महिना तुम्ही लोकांच्या मागे राहाल, एक महिना सुरुवातीचे तीस दिवस बिलकुल, म्हणजे त्याची उंच राहील ना, कारण ते अगोदर टोपण लावलेली त्याच्या मा- पण तिथून नंतर समोरचा महिना तुम्ही त्याच्या पुढे जाणार.
एक महिना म्हणजे म्हणजे पराठी वाढणार नाही का? हम्म. हा हा ब- सुरुवातीला.
हे त्याचं हे उदाहरण एक जुलैचं,
हम्म. हम्म. एक जुलैचं. मग आता आपण म्हणतोय.
कारण आमची आमच्या इथल्या लागवडी पंधरा जूनच्या.
हम्म, हम्म, हम्म. आणि निंद आता हा ठीक आहे, आपण सुरुवातीला अं, लावू.
हम्म.
बेडवर अ, सुरुवातीला आपण म्हणलं तणनाशक मारू, यामध्ये काही उगवणपूर्व जे तणनाशक आहे का काही असं मारायचं?
उगवणपूर्व तुम्ही असल्यास मारू शकता, नसल्यास आवश्यकता नाही.
हम्म.
कारण मी उगवणपूर्व सहसा कपाशीत तरी वापरत नाही, कारण आपला मेन उद्देश तण नाही.
हम्म. हम्म. डायरेक्ट सुमी मॅक्स प्लस एस
कपाशीवर सुमी मॅक्स चालत नाही.
म्हणजे टोकन केल्यावर तेव्हा पण
टोकन केल्यावर नंतर तुम्ही नाही चालत नाही.
सुरुवातीला मग काय मारायचं सुरुवातीला?
तेव्हा कांद्याचं गोल घ्यायचं दहा मिली आणि ग्लायफोसेट घ्यायचं, म्हणजे जुनी खोडवे हे ते सगळं मरून जाईल.
हम्म, गोल्ड. हम्म, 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 हम्म.
आणि तो जे काही कांद्याचं गोल तणनाशकात ते सुद्धा उगवण पूर्वीचं काम करते. हे आपले अनुभव आहे, ते आपला अनुभव आहे, कंपनीचा नाही आहे.
करते करते. हम्म, हम्म, हा म्हणजे अनुभव, हा, पाच वर्षाचा अनुभव तुमचा.
हे महत्वाचं, हे आपले शेतकऱ्याचे जुगाड आहे. हां, त्याच्यामुळे तिथे हे घ्यायचं आणि सोयाबीनमध्ये सुमी मॅक्स घ्यायचं.
<laughs> आणि जेव्हा म्हणता येईल ठीक आहे आपण मारलं तणनाशक आणि जेव्हा आपली पराठी मग निघणार हळूहळू, तर दुसरा किंवा जो मग दुसरा जे आपला फेर आहे तणनाशक, हा दुसरं कोणतं तणनाशक मारायचं आणि केव्हा मारायचं?
हो हो. कपाशी निघल्यावर मारणार तणनाशक.
आणि ते तण असं म्हणता येईल का जसं आता पहिले सुरुवाती प- पराठी लहान राहील आणि आपले अजून प्लॉट हिरवा पडन, तर ते म्हणजे वेळेच्या पहिले नियोजन कसं करता येईल आपल्याला?
कपाशी हम्म. हा, काही त्याच्यात घाबरायची गरज नाही. आता सरळ सरळ आपल्या म्हणजे आजच्या स्टेजला येतो नाही, बघून घ्या.
हम्म. हा, एवढं तण जर आपली पराठी जेव्हा लहान राहील, असं नाही म्हणत मी, आता जेव्हा आपली पराठी लहान राहील एवढी एकच फुटाची राहील आणि एवढं जर तण आलं तसं भीतीदायक वातावरण तयार नाही होणार का?
हा, एवढ्या याच्यात हम्म. हम्म, हम्म. हो. हम्म. काहीच होत नाही.
हम्म, हम्म,
यावेळेस तीस मिली ग्लायसेल, तीस मिली आपलं स्वीप पॉवर हे घ्यायचं, हुड लावून पद्धतशीर मारायचं, काही होत नाही, कुठंच जात नाही, एकही तण राहत नाही.
हम्म. एकरी कमीत कमी
एकरी बारा ते तेरा पंप पडते, बिलकुल स्लो मध्ये पंप चालला पाहिजे.
म्हणजे तण पाहून तण पाहून हम्म, हम्म.
तण पाहून पंपाची संख्या वाढन, दहा मध्ये व्हायला पाहिजे. तण जास्त असले तर जास्त होईल, पण काही नाही, रिझल्ट बेस्ट येते. कपाशीला काही होत नाही. त्याचं एवढं उदाहरण तुमचं,
जे जे आपण अं, सुरुवातीला ते पराठी कापूस लहान राहील पराठी तरी पण काही धोका येणार नाही.
काय काही धोका होत नाही.
हम्म. आणि त्याच्या बाद अजून एक महिना म्हणजे कचरा येणारच नाही अजून.
मग पराठ्या मोठ्या होऊन जाते. सुरुवातीच्या तणनाशक टायमाला महत्व खूप आहे.
हम्म. तेच खरं सुर अं, जे आपण कचऱ्याचं नियंत्रण आहे.
आणि इथं आपल्याला ते महागडं तणनाशक वापरायचंच नाही.
हम्म.
हिटवीड जे आहे, हिटवीड एजिल, हिटवीड मॅक्स, म्हणजे ज्याचा खर्च एकरी दोन हजार रुपये पंधराशे रुपये.
हा हिटवीड. हम्म, हम्म. आपल्याला हिटवीड नाही वापरता येणार का?
अरे गरज का म्हणून जास्त पैसेच वापरायचं?
हा नाही, आता हिटवीड म्हणजे एक अं, बिंदासपणा बा म्हणून.
तीनशे रुपयात काम होत असताना काल तीन हजार घालायचे आहे. रिस्क तर नफा फिक्स.
हा.
हम्म.
<laughs> हाय रिस्क तर नफा फिक्स.
कारण आपल्याला मेन उद्देश काय, खर्च कमी करणे. आपण लहानपणापासून करतो शेतीच, आपल्याला एवढं माहित आहे काही बा दोन हजार तणनाशक मारायचंच काय नाही.
हम्म.
आणि किती जणांना रिझल्ट मिळते हिटवीड मॅक्सची?
मग
तण थांबते आणि पुन्हा वाढते, मग हे जागेवर मारून टाकायचं ना.
हो, तण थांबते थांबते पण त्याच्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही तणनाशकामध्ये कोणतं तणनाशक वापरता?
हा, आम्ही ग्लायफोसेट, आमचं ब्रह्मास्त्र ग्लायफोसेट, ग्लायसेल म्हणायचं.
ग्लायफोसेट. हम्म.
आणि मग त्याच्यात जुगाड करून बघ, सुमी मॅक्स, कांद्याचं गोल, स्वीप पॉवर.
नाही नाही, यामध्ये पण राऊंड अप असं म्हणजे कोणतं बा?
हा तर राऊंडअप नसतो, जे आपण ग्लायफोसेट म्हटलं ते राऊंडअपच हा घटक आहे त्याच्यातला.
ग्लायफोसेट. हो नाही ठीक आहे, घटक आहे ग्लायफोसेट, पण यामध्ये पॉप्युलर येते, राऊंड अप येते.
हां, हे कंपनी वेगळी, कंपनी कोणती चालते आपल्याला, त्याचं काही देणं घेणं नाही.
हम्म, हम्म. कंपनी चालते काय घेणं घेणं नाही.
कमी पैशात कोण देते त्याचं घेत असतो मी.
जे कमी पैशात देते त्याचं घ्यायचं.
हां, नावाजलेलं असलं काहीच नाही पाहिजे, ब्रँडेडच पाहिजे असं काहीच नाही.
हम्म. हम्म, हम्म.
कारण जास्त आपण पद्धतशीर फवारा मारला तर तणाचे रिझल्ट नाही, असं आमच्यासोबत घडलं नाही.
तुम्हाला जुनं तण दिसत आहे का कुठं?
आता यामध्ये तुम्ही किती वेळा फवारणी घेतली म्हटलं?
दोन झाले आपल्याला, एक टोपणीच्या मागे एक मधात.
दोन झाली मधात सोमी मॅक्स.
हम्म.
आता याच्या बादची तिसरी आता घ्यान का अजून वाढू देता कचऱ्याला?
आता शेवटची. आता नाही, तू वाढू देतो दोन दोन चार दिवस अजून चांगलं.
म्हणजे अजून या कचरा काहीच नाही तुमच्यासाठी.
काही ना काहीच नाही.
हो आता का हा म्हणजे आता एक तिसरी फवारणीचा अजून एक शेतकऱ्याचा तिस एक का भ्रम म्हणता येईल का प्रश्न पकडून घ्या का आता जेव्हा तुम्ही पाते आल्यावर फवारणी मारा ना बा, त्यांना पातेगळ होते बा, ह्या म्हणजे का म्हणू शकता कशा
हम्म. हम्म. हा. पातेगळ होतच नाही. तुम्ही कसं आहे माहिती आहे का, आता ह्या जमिनीला वापसा आला, हे बघा ह्या ज्या रेषा आल्या ना अशा, हे वापसा आला, याच्यावर तणनाशक मारा तुम्ही, कुठंच काही होत नाही, काहीच होत नाही, नाही होत नाही होत.
तन्नाश का ना बा? हम्म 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 म्हणजे पातेगळ होत नाही का?
अनुभवच आहे तो आपला आता.
म्हणजे ह्या एक भ्रम आहे शेतकऱ्याचा का पातेगळ होते बा.
भ्रम खूप पाणी झाला आणि याचे आता आता येऊ दे थोडंसं मोबाईल तुमचा पुढं, आपण आता दाखवू इथे एक प्रयोगच दाखवून मग आता आपले पांढऱ्या मुळे इथे उघड्या पडते आता. ह्या ज्या अशा पांढऱ्या मुळ्या उघड्या नाही पडते का ह्या ह्या अशा मुळ्या ह्या बा पाण्यामध्ये उघड्या पडल्या, याच्यावर फवारणी बसते आपली.
हम्म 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 हम्म
म्हणून तेव्हा आपलं ते मुळी
म्हणजे असं म्हणता येईल का शंभर शेतकऱ्यातून एखाद्याची पातेगळ झाली तो अफवा अशी करते का पातेगळ होते पातेगळ होते.
हां पातेगळ तणनाशकानंच होते का मला सांगा? वातावरण बदल झालं पातेगळ, ऊन कडक झाली पातेगळ, ऊन कडक ऊनमध्ये पाऊस आला पातेगळ.
हो पातेगळ होते. हम्म
त्याच्यासाठी तुम्हाला पहिले तुमच्या जमिनीची ताकद वाढवा, पातेगळ होणार नाही.
हम्म पातेगळ होणार नाही.
कारण कमजोर माणसाला लवकर रोग कोणताही जोर करते.
कोणता आहे बरोबर आहे.
शारीरिक तो तो आतून दणकट असला पाहिजे.
तर मित्रांनो, आपलं शून्य मशागत तंत्रज्ञान म्हणजे यामध्ये कापूस या पिकाबद्दल काय आपल्याला वाटतंय हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.